चमचमीत मटार पनीर, अगदी रेस्टॉरंट स्टाईल मटार पनीरची भाजी आपण घरच्या घरी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर बऱ्याचदा आपण रेस्टॉरंट स्टाईल भाजी घरी बनवायला गेलं की काय होतं, रस्सा एका बाजूला आणि पाणी एका बाजूला असं होतं, त्यामुळे आपली भाजी ही एकसारखी होत नाही आणि तितकीच ती टेस्टी लागत नाही. त्यासाठी मी एक ट्रिक व्हिडिओमध्ये शेअर केली आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. त्यामुळे आपली भाजी एकसारखी आणि दाटसर होऊन आपल्या भाजीला टेस्ट खूप छान येते. तर रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करणार आहोत. तर नमस्कार, मी नयन, Nayan Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, आपल्या Nayan Marathi रेसिपीवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खालील घंटीचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला मिळतील. रेसिपीला सुरुवात करू.
आज आपण मटर पनीर बनवतोय, तर त्यासाठी आपण paneer तळून घेणार आहे. तर मी कढई गरम करायला ठेवली, त्यात आपण तेल घालून घेतोय. तेल आपलं मध्यम गरम झालंय, आपण paneer तळून घेऊ. तेल मध्यम गरम करून घ्यायचं, म्हणजे आपलं paneer खाली लागत नाही. तर मी इथं चार लोकांना पुरेल असं आपण मटार पनीरची भाजी बनवणार आहे. तर त्यासाठी मी इथं अडीचशे ग्रॅम paneer घेतलं आणि त्याचे छोटे छोटे क्यूब्स करून घेतले. गॅसच्या मध्यम आचेवर आपण paneer तळून घेणार आहे. paneer तळायला टाकल्यानंतर एक एक मिनिटासाठी तसंच ठेवायचं आणि मग paneer उलटवायचं, म्हणजे आपलं paneer कढईला खाली चिकटत नाही. दोन मिनिटं फक्त आपण paneer तळून घेतलंय. आपल्याला खूप जास्त paneer तळून घ्यायचं नाहीये, कारण जास्त तळलं गेलं तर ते भाजी तसं वातड होतं, त्यामुळं थोडंसंच आपण तळून घेतलंय. हलकंसं या पद्धतीने आपण paneer तळून घेतलंय. मटर पनीरसाठी लागणारं paneer आपण तळून घेतलंय. हलक्याशा सोनेरी रंगावर आपण हे paneer तळून घेतलंय. आता जी ग्रेव्ही बनवणार आहे त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघू. तर त्यासाठी मी तीन मध्यम आकाराचे कांदे इथं उभा कापून घेतलाय, रफली कापून घेतलं तरी चालेल. एक लाल टोमॅटो घ्यायचा आहे, मध्यम आकाराचा किंवा त्यापेक्षा थोडासा मोठा टोमॅटो घेतला तरी चालेल. थोडंसं आलं घेतलंय, एक अर्धा इंचाचा तुकडा असेल आल्याचा, आणि दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतल्यात, दोन लवंगा घेतल्यात, एक दालचिनीचा तुकडा घेतलाय. त्यानंतर आपण आता हे फोडणीसाठी लागणारे मसाले ते बघू. तर दोन चमचे मी इथं paneer मसाला घेतलाय, तुम्ही कि किचन किंग मसाला घेऊ शकता. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली मी इथं पोह्याचा एक चमचा, एक टेबलस्पून मी इथं हळद घेतली, पाव चमचा मी हिंग घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय आणि इथं कसुरी मेथी घेतली. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा नाही टाकली तरी चालेल.
तर अडीचशे ग्रॅम पनीरसाठी आपण इथं पन्नास ग्रॅम मटार घेतलेला आहे. हा मटार मी फ्रेश घेतला आहे. तर हा एक दोन मिनिटासाठी मी गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकून वाफवून घेतलाय, म्हणजे मग आपल्या भाजीत लवकर शिजला जातो. त्यानंतर आता आपण कांदा टोमॅटो भाजून घेणार आहे. तर आता कांदा टोमॅटो भाजण्यासाठी मी इथे एक कढई गरम करायला ठेवली. तुम्ही ज्या कढईत paneer तळलं त्यातलं थोडंसं तेल काढून त्यातही तळू शकता. कढई गरम झाली, मी आता एक चमचाभर तेल टाकून घेते. कांदा भाजण्यासाठी आपल्याला खूप जास्त तेल टाकायची गरज नाहीये. तर तेल गरम झालंय, त्यानंतर आपण यात घालतोय कांदा. आता तुम्हाला भाजी किती प्रमाणात करायची त्यानुसार तुम्ही थोडंफार साहित्य कमी जास्त करू शकता. दोन मिनिटं मी इथं कांदा परतून घेतलाय. कांद्याचा हलकासा रंग चेंज झालाय. त्यानंतर लगेचच आपण यात टोमॅटो घालतोय, म्हणजे कांद्यासोबत टोमॅटोही शिजला जातो. आणि परत एकदा आपण दोन मिनिटासाठी कांदा टोमॅटो परतून घेणार आहे. इथं आपण लवंगा आणि दालचिनी घेतली होती, ती मी यातच भाजून घेणार आहे. तीन ते चार मिनिटं आपण कांदा टोमॅटो परतून घेतलाय, म्हणजे टोमॅटोही कांद्यामध्ये छान शिजला जातो आणि तो मऊसूत होतो. त्यानंतर आपण हे एका भांड्यात काढून घेणार आहे आणि थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पण बारीक करत असताना आपण यात पाणी घालणार नाही, कारण कांदा टोमॅटोला थोडंफार पाणी असतं आणि त्यामुळे आपल्याला त्या वाटणामध्ये पाणी घालण्याची गरज पडत नाही. आणि अगदीच जर गरज पडली तर एक ते दोन चमचे आपण पाणी घालायचं आहे, पण खूप जास्त पाणी आपण इथं घालणार नाहीये. तर मटर पनीरची आपण इथं ग्रेव्ही बनवतोय. तर त्यासाठी आपण आधी एक कढई गरम करायला ठेवली, त्यात थोडंसं तेल घालतोय. एक चमचाभर आपण साधारण इथं तेल घातलंय. त्यानंतर आपण इथं एक ते दीड चमचा पोह्याचा बेसन पीठ भाजून घेतोय. तर हे बेसन पीठ आपल्या भाजीत घातल्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो सेपरेट न होता, कांदा टोमॅटो आणि पाणी सेपरेट न होता ते एकजीव होतं आणि आपल्या ग्रेव्हीला एक दाटसरपणा येतो. म्हणून आपण यात थोडंसं बेसन भाजून घालणार आहे. तर तुम्ही ही ट्रिक नक्की फॉलो करा, आपल्या भाजीला टेस्टही छान येते आणि दाटसरपणा येतो. त्यामुळे आपण हे बेसन इथं वापरले. थोडंसं बेसन इथं भाजून घेतलंय आपण.
बेसन आपलं भाजून झालंय. त्यानंतर आपण परत एकदा कढईत तेल टाकतोय. चार ते पाच पोह्याचे चमचे आपण इथं तेल घालतोय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल आपलं गरम झालंय. त्यानंतर आपण जिरे घालतोय. एक पाव चमचा मी इथं जिरे घेतलेत. त्यानंतर काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली एक चमचा, ती मी इथं घालून घेतली. त्यानंतर जे पनीर मसाला घेतलाय आपण दोन चमचे तो घातलाय. त्यानंतर हळद आणि हिंग घातलाय आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. नंतर आपण कांदा टोमॅटोचे जे वाटण बनवून घेतले ते आपण यात घालतोय. इथं मी कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, दालचिनी आणि लवंगा घेतल्या, ते हे सगळं आपण एकत्रच बारीक केलंय, सेपरेट बारीक करण्याची गरज पडत नाही. आणि हे वाटण आपण कढईत टाकताना थोडंसं हळू टाकायचं, कारण अंगावर उडण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण वाटणात इथं पाणी घातलेलं नाहीये. कांदा टोमॅटोच्या पाण्यामध्येच आपण हे वाटण तयार करून घेतलंय. आता हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. पाच मिनिटं झालेत, आपली ग्रेव्ही छान परतली. तुम्ही बघू शकता आपल्या ग्रेव्हीच्या साईडने तेल सुटलंय, म्हणजेच आपली ग्रेव्ही छान परतली. त्यानंतर आपण यात आता मटार घालतोय. हा मटार आपण वाफवून घेतलाय, तरीही आपण ग्रेव्हीमध्ये एक ते दोन मिनिटांसाठी परत एकदा वाफवून घेणार आहे. तर मी इथं थोडीशी कसुरी मेथी इथं घालून घेते. आणि त्यानंतर आपण जे बेसन घेतलं होतं ते मी पाण्यात मिक्स केलंय. थोडंसं कोमट पाणी घेतलंय आणि त्यात हे बेसन मिक्स केलंय, म्हणजे ते एकजीव होतं आणि ते आपण ह्या ग्रेव्हीत टाकून घेणार आहे. त्यानंतर घालतोय चवीनुसार मीठ. बेसन घातल्यामुळं आपल्या भाजीला टेस्ट छान येते, तुम्ही नक्की घालून बघा. भाजी टेस्टी होते आणि आपल्या भाजीला दाटसरपणाही येतो. दोन मिनिटं मटार आपला ग्रेव्हीमध्ये छान शिजलाय. त्यानंतर आपण यात घालतोय गरम पाणी.
इथं थंड पाणी आपण घालणार नाहीये, गरम पाणीच भाजीत घालायचं, म्हणजे आपल्या भाजीला तरी छान येते. तुम्हाला किती भाजी किती प्रमाणात भाजी पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं. ही भाजी खूप पातळ नसते, त्यामुळे पाणी बेतानेच घालायचे. दोन मिनिटानंतर आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आली. त्यानंतर आपण यात paneer घालतोय. paneer खूप जास्त आधी घालायचं नाही, कारण आपण paneer फ्राय करून घेतलंय, त्यामुळं भाजी उकळल्यानंतर दोन मिनिटांसाठी फक्त paneer घालून आपण परत एकदा दोन मिनिटं भाजी उकळून घेणार आहे. त्यानंतर आपण बारीक कापून घेतलेली कोथिंबीर यात टाकतोय आणि एक दोन मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहे, म्हणजे मग भाजीला तरी छान येते. पाच मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघू. भाजी छान उकळली आणि तरीही छान आली. आता आपण लगेचच गॅस बंद करणार आहे. आपली मटार पनीरची भाजी तयार झाली. आता आपण ही एका भांड्यात काढून घेऊ.
या पद्धतीने चमचमीत मटार पनीरची भाजी आपली तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. अगदी रेस्टॉरंट स्टाईल आणि खायला खूप टेस्टी लागते. त्यामुळे एक लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तुमच्या ग्रुपमध्ये शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका चमचमीत आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.